समोर दिसणारी जी इमारत आहे ती कस्तुरबा गांधी विद्यालय जालना. आणि हा जो रोड चाललेला आहे हा जालना ते सिरसवाडी रोड आहे. या हा रोड साधारणपणे दोन महिन्यापूर्वीपासून काम या रोडचं चालू आहे. हा वडरवाडीपासून म्हणजे तिथे भीमराव पवार नगर ते कस्तुरबा गांधी विद्यालय हे अर्धा किलोमीटरचा रस्ता आहे, पण साधारण दोन महिन्यापासून का बंद पडला आहे हे कळायला मात्र मार मार्गच नाही. आणि ह्या अशा प्रकारे याच्यावर गिट्टी टाकून ठेवलेली आहे. अजूनपर्यंत या रोडला काहीही दोन महिन्यात काय कोणता ठेकेदार आहे काही कळायला मार्ग नाही. आणि ह्या रोडचं काम का बंद पडलं हेही काही कळायला मार्ग नाही. काय प्रॉब्लेम आहे हा आदरणीय त्या विभागानं जिल्हा परिषदेकडं आहे, बी अँड सीकडं आहे की अजून कोणत्या विभागाकडं आहे, तो ते एकदा निष्पन्न झालं पाहिजे आणि या कामाचा कामाला सुरुवात झाली पाहिजे आणि हे काम लवकरात लवकर व्हावं या अशी या भागातील जनतेची मागणी आहे. उगाचच रस्त्यावर खडीकरण झालं आहे आणि त्यामुळं लो जनता त्रस्त आहे, या भागातील लोक त्रस्त आहेत. काय होतं आहे नेमकं काही कळायला मार्ग नाही. याचा कोण ठेकेदार असेल त्यांनी कृपया याच्याकडे जास्त लक्ष द्यावं, एवढीच मागणी.